जळगाव सुरत बसचा भीषण अपघात, चालक गंभीर तसेच तीन प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. काल रात्री नवापूर तालुक्यात मुसळधार पावसाने अक्षरशः कहर केला आहे. पावसाळ्यामुळे रस्त्याची सर्वत्र दयनीय अवस्था झाली आहे. काल रात्री दहाच्या सुमारास जळगावहून सुरतकडे जाणारी गुजरात राज्याची एस टी बस क्रमांक जी जे अठरा झेड अठ्ठ्याहत्तर नव्याण्णव ही भरधाव वेगात जात होती. चिंचपाडा रेल्वे फाटकाजवळ अज्ञात वाहनाने बसला जोरदार धडक दिल्याने बसची कॅबिन चक्काचूर झाली. त्यामुळे बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस खड्ड्यात उतरली. सुदैवाने बस पलटी झाली नाही, मोठी जीवितहानी झाली असती. बस चालक कांतीलाल हलैया राहणार सुरत हा गंभीर जखमी झाल्याने त्याचे दोन्ही पाय निकामी झाले आहेत. तसेच बसमधील तीन प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत.
ग्रामीण दवाखान्याला.
जखमींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यास जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.